बोलायचं. आपल्या सगळ्यांचा अट्टहास कुठल्या गोष्टीसाठी आहे? तर पुण्य प्राप्त व्हावा याच्यासाठी आहे. मग ते पुण्य प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर ज्ञानोबारायांनी मार्ग सांगितला, मुखानं हरी म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक मार्ग सांगितला माझ्या ज्ञानोबारायांनी, तुम्ही भगवंताचं भजन करा, तुम्हाला पुण्य भेटल. आणि दुसरा मार्ग सांगितला तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात. पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे. एक मार्ग सांगितला संतांनी, देवाचं भजन करा, तुम्हाला पुण्य भेटेल. आणि आजच्या अभंगामध्ये तुकोबारायांनी एक दुसरा मार्ग सांगितला, पुण्य प्राप्त करायचा, पुण्यवंत होण्याचा. घेता सज्जनांची नावे. सज्जन, सज्जन म्हणजे काय? तर सज्जन म्हणजे संत.
बस, सरळ अर्थ आहे. सज्जन म्हणजे संत. आता संत कोणाला म्हणावं याच्या वेगवेगळ्या परिभाषा. सज्जन शब्दाची व्याख्या जर सांगायची झाली तर सज्जनपणाचा विश्वास आम्हाला लहानपणी प्राथमिक शाळेमध्ये शिकवला. सज्जनपणाची व्याख्याच मांडली आमच्यासमोर. वैष्णव जन तो तेने कहिए पीड पराई जाने रे. वैष्णव सज्जन. सज्जन म्हणजे काय? सज्जन म्हणजे काय? पांढरे कपडे घालतो तो सज्जन? पांढरे कपडे घालतो तो सज्जन? आणि पांढरे कपडे घालणारा सज्जन असता तर महाराष्ट्रात घोटाळे झाले नसते ना. कारण महाराष्ट्रात जे काही घोटाळे झाले ते पांढऱ्या कपड्याच्या आडच झाले. मला काही ते सांगायला इथं गरज नाही, वेळ पण नाही. सज्जन, सज्जन, सज्जन म्हणजे काय? कपाळाला गंध लावतो, गळ्यात भरपूर माळी आहेत, म्हणजे तो सज्जनच असेल असं आहे का? अंगा लावूनिया डोळे झाकून करती पाप ऐसे कैसे? हा. हे असं नसतं. हम स्वयं भगवान की झेरॉक्स है. पिछले कई सालों से झेरॉक्स भी अंदर है, ओरिजिनल भी अंदर है, बाहेरच नाही आ रही. आता काय त्यात नाव बी घ्यायची गरज. मधी मधी आणखीन एक आलता, राम रहीम सच्चा डेरा सौदा. रामाचा बी अपमान, रहीमचाही अपमान. हे नाही. सज्जन, सज्जन, सज्जन म्हणजे काय? तर सज्जन म्हणजे संत, जे मी सुरुवातीला प्रास्ताविकेमध्ये बोललो, स्वतःच्या आचरणातून समाजाला शीतलता प्रदान करा. संतांचं भजन करा, तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. आज कीर्तनाचा सप्त्याचा दुसरा दिवस आहे म्हणा, आणि दुसऱ्या दिवशी बहुतांश वेळेला किंवा नियमानुसार संतपर प्रकरणातला अभंग सेवेकरिता असावा, म्हणून मुद्दाम हा अभंग घेतला. त्यातल्या त्यात प्रत्येकाच्या पाठांतरातला हा अभंग आहे. आणखीन पुढे जाऊन सांगू का, नित्य नियमाचा असल्यामुळं प्रत्येक वारकऱ्याला हा अभंग पाठच असतो. याच्या पुढे जाऊन आणखीन एक वाक्य बोलू का, जो वारकरी पिंडाचा आहे त्याला हा अभंग पाठच असतो, आणि ज्याला हा अभंग पाठ नाही तो वारकरी पिंडाचाच नाही असं म्हणलं तरी हरकत नाही. विठ्ठल. या अभंगातून तुकोबारायांनी संतांचं मोठेपण सांगितलं आणि पुण्याच्या प्राप्तीचा मार्ग सांगितलाय. आपला सगळ्यांचा प्रवास पुण्यासाठी सुरू आहे, बस, बाकी काहीच नाही. साध्या साध्या गोष्टीमध्ये लोक मस्का म्हणून पुण्याचा वापर करतात. मस्का लावायचा म्हणतात का नाही, मस्का लावायचा. ते आता यावर्षी वारीला जायचं होतं आणि वारीला मला जायचं होतं आळंदीला, सोहळ्याला जायचं होतं. आमच्या एक 7-8 घरं सोडून पलीकडे एक माणूस आहे, त्याची पोरगी कर्जत ह्याला दिलेली कात्रजमध्ये पुण्यात. आणि त्याच्या लक्षात आलं महाराज वारीला जात आहे.
काही का असं महाराज वारीला जातोय, त्यानं आपलं रोज माझ्या गाडीच्या पार्किंग मध्ये लक्ष ठेवायचं, गाडी आहे का, गाडी आहे का. एके दिवशी महाराज अशी गाडी दिसली त्याला, ते सकाळी सकाळी दारात आलं. आहेत का महाराज? आई म्हणली, हो आत्ताच आलाय, आत्ताच झोपलाय. ओटोबा महाराज आला, समाज दारापर्यंत आला आणि काय झालंय त्यांना निजाय. लोक काय बोलतील माहित नाही. आईला वाटलं हे एवढ्या सकाळी सकाळी आले म्हणजे ह्याचं काही तर काम असेल. आई मला आली उठवायला. आई म्हणली, "ए बाळा उठ, ते पलीकडले ते हे आलेत आणि बोलायचं म्हणाले, काहीतरी महत्वाचं काम आहे." मला वाटलं तारीख आहे का काय की. गपकून उठलो महाराज मी. आणि आता तुम्हाला माहित नाही पण तुम्हाला म्हणून सांगतो, आम्ही महाराज लोक तारखेसाठी झोपीतून नाही, मेलेले उठतात. हा. उठलो, लगेच खाली आलो, राम राम घातलं, ते बसलं. महाराज वारीला म्हणलं, जायचंय ना. बरं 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 बरं, कधी आहे समाधी सोहळा? म्हणलं 28ला आहे. बरं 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 बरं, कधी जायचंय मग? मी म्हणलं एक 20-22 तारखेला इथून जावं लागत. बरं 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 बरं, मग गावावर येऊन जायचंय का तिकडल्या तिकडं? मी म्हणलं म्हणजे नाही, तिकडे एखादं कीर्तन झोडायचं तिकडं जायचं असं तर नाही ना? म्हणलं नाही नाही, गावात यायचंय, पंक्तीचं थोडं सामान आहे ते घेऊन जायचंय. बरं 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 बरं, एकट्याच जाणार हो का उताडा आहे कोणी सोबत? हा? उताडा म्हणजे अच्छा तुमचा पकवाजा गायक, अरे उताडा आहे होय. लोक काही बोलत आहेत महाराज, काही बोलत आहेत. काय पकवाज बदडीला, हे बदडायले होय. आता हे एवढं उंच गायलेत ना ते कृष्ण महाराज लईच उंची एवढं तर, अरे जरा बहानावर राहा, त्याच्यापेक्षा जास्त इवळत आहेत ते, फक्त तू मेला पाहिजे. नाही का कळलं, उद्या कळल काही. अरे इवळ नाही का ते आळव नाही भगवाला, भगवंताला गाणं आहे, पण ते आता लोकांची परिभाषा आहे. ते म्हणले मग गावातून जायचंय, मग सोबत कोणी नाही? म्हणलं मी एक ड्रायव्हर आहे आणि एक मित्र असेल फक्त, आम्ही तिघच आहे. बरं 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 बरं, गाडी मोठी आहे हो, 7 सीटर घेतली वाटतं हो, मग आहे का एखादी जागा? म्हणलं हो आहे, चला. वारीला का नाही, ते कात्रज मध्ये पोरगी दिल्या ना, तू लईच व्हिडिओ कॉल करायला. सरळ म्हणलं ते मला. म्हणलं मग तुमच्यासोबत इथून निघालं म्हणजे बिंदास जातंय माणूस, मला जाता जाता आपला अलीकडे कुठं तर सोडा आणि मला PMT ला बसून द्या. म्हणलं हो आता चला. गेटच्या बाहेर गेलं ते आणि तिथून वापस आलं. तशी इष्टी फुकटच आहे. मी काय तुला तिकीट मागायलो का काय? सरळ म्हणलं ते, महाराज तशी इष्टी फुकटच आहे मला, पण तुमच्या सोबत गेलं तर तेवढंच आपलं पुण्य भेटल. हे सांगायचंय, काय भेटल? पुण्य भेटल. म्हणजे तुमच्या सोबतचा प्रवास म्हणजे पुण्याचा प्रवास असते. त्याला करायचा होता पुण्याचा.
पण ते आमच्यासोबत प्रवासालाही काय म्हणलं? पुण्याचा प्रवास. ही वस्तुस्थिती आहे. एखादं काम करून घ्यायचं असलं ना की तिथं काय आमिष दिलं जातं? पुण्य या गोष्टीचं आमिष दिलं जातं. आणखीन एक उदाहरण देतो तुम्हाला. माझ्या एका जवळच्या मित्राला गाडी घ्यायची होती महाराज, आपल्या क्षेत्रातला मित्र आहे, आणि त्याला फोर व्हीलर गाडी घ्यायची होती आणि एका डॉक्टरची गाडी विक्री होती. आणि असं म्हणते सेकंड हँड गाडी डॉक्टरची नाही तर वकिलाची घ्यावी. आता त्याचं काय कारण आहे मला माहित नाही, पण ती डॉक्टरची असेल तर गाडी परवडती म्हणते. महाराज लोकांची सेकंड हँड गाडी कुणी घेतच नाही महाराज. आता काल परवाच नाही, आता एका वर्षात माझी 1,35,000 रनिंग आहे. शोरूमला म्हणलं <laughs> लय कमी येते किंमत, म्हणलं राहू दे पार्किंगला, काय ऐकायची, असं ते कोणी घेत नाही. पण डॉक्टरची वकिलाची लवकर घेते. त्या डॉक्टरची गाडी विक्री होती आणि आमच्या पकवाजाला कळालं, म्हणजे आता पकवाजाच होता ते आमचा, आणि त्याला कळालं. मग ते पकवाजा भेटायला गेला, मग ते म्हणले गाडी आम्हाला 4 लाखाला सोडायची, पकवाजा मला 3ला द्या. ते म्हणा नाही नाही आता 4 शिवाय सोडायची नाही. डॉक्टर काय ऐका ना, पकवाजाला कुठून तर कळलं डॉक्टरची माझी मैत्री आहे. पकवाजानं मला फोन केला, बाबा काही करा पण गाडी 3 लाखातच भेटली पाहिजे. मी म्हणलं कोणाची? डॉक्टरची. मी डॉक्टरला फोन लावला, म्हणलं डॉक्टर साहेब गाडी विकायची वाटतं. हो म्हणले महाराज आता मोठी घ्यायची, 5 सीटर काय आपल्याला परवडणार, विकायची. बरं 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 हो, तुमचे मित्र आले ते मागू लागले, पण ते 3 लाख म्हणाले आणि मला काय 4 लाखाशिवाय सोडायची नाही. मी फोन कट केला, पकवाजाला फोन लावला. ते म्हणला बाबा काय करायचंय ते करा, वाटलं तर तुम्ही 4 तारखा द्या, उठलं तुम्ही 4 तारखा द्या, पण गाडी मला 3 लाखातच भेटली पाहिजे, काय करायचंय ते करा. मग मी लावला डॉक्टरला फोन, म्हणलं डॉक्टर साहेब काय चाललंय, गप्पा बिप्पा हाणल्या. म्हणलं गावच्या सप्त्यात? ते म्हणले येणंच झालं नाही महाराज, पेशंट एवढे होते ओटीला, एवढी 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 परेशानी होती ना, नुसतं ओटीमध्येच होतो मी, त्याच्यामुळे काही मला वेळच भेटला नाही. म्हणलं सप्त्यात आले नव्हते का? नाही ना, गावात एवढा मोठा सप्ताह झाला डॉक्टर साहेब, तुम्ही सप्त्यात आले नाही. ते म्हणलं हो नाही चालू महाराज, काय करा. बरं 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 गाडी विकायला का? हो ना महाराज, तुम्हाला मगाशीच म्हणलं ना. हे पहा डॉक्टर साहेब, तुम्ही काय कीर्तनाकडे येत नाही, तुम्ही काय सप्त्याला जात नाही, तुम्ही एक काम करा, ती गाडी पकवाजाला इका. कोणाला इका? पकवाजाला ती गाडी इका. डॉक्टर म्हणला का तुम्ही तर काय जात नाही, त्या निमित्तानं तुमची गाडी तरी कुठं जाईल? सप्त्याला जाईल. महाराज त्या सप्त्याला गाडीच घेऊन जाईल, म्हणजे गाडी सप्त्यालाच घेऊन जाईल ना, तुम्ही काय जात नाही, पण त्या निमित्तानं तुमची गाडी तरी जाईल आणि तेवढंच तुम्हाला काय भेटल. आणि मी हे कधी सांगायलोय, गाडी इकल्यास मालकी हक्क संपल्यास. गाडी इकली म्हणजे मालकी हक्क संपला ना. पण तरी सुद्धा जेव्हा एखादा स्वार्थ साधायचा असेल तर सर्वसामान्य माणूस समोरच्या माणसाला पुण्य या गोष्टीचा आमिष दाखवतो. मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, पुण्य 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 कशा मार्गे भेटल हाच लोकांचा सगळा प्रयत्न आहे. मग ते जर पुण्य तुम्हाला कमवायचं असेल तर तुम्ही सज्जन म्हणजे संतांचं भजन करा, तुम्हाला पुण्य भेटेल. ऐका ना, साधकानं तुकोबारायांना प्रश्न विचारावा, महाराज देवाच्या भजनानं पुण्य भेटतं हे आम्ही ऐकलंय, पण संतांच्या भजनानंही पुण्य भेटतं असं कसं चालेल? एक तर देवाच्या भजनानं पुण्य भेटावं, नाहीतर संतांच्या भजनानं पुण्य भेटावं. तुकोबारायांनी उत्तर दिलं, भल्या माणसा, तुझ्यासाठी देव आणि संत वेगळे असतील, पण आम्हा वारकऱ्यांसाठी देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत वारकऱ्यांसाठी वेगळे नाहीत. आम्हा वारकऱ्यांसाठी बघा, आम्ही ज्ञानोबारायांनाच देव मानतो. आमच्यासाठी देव म्हणजे माझे ज्ञानोबाराय, आमच्यासाठी देव म्हणजे माझे तुकोबाराय. त्याचं कारण असं आहे, आम्हाला जो देव कळालाय ना तो फक्त माझ्या ज्ञानोबा तुकोबांमुळे कळालाय, म्हणून आम्ही देवाच्या पुढं संतांना मानतो. आणि विचार करा कधीतरी, देव मोठे की संत मोठे? हा,
संत मोठे.
तुमचे तुम्ही बघा बाबा. कोण मोठे? संत मोठे. ही वस्तुस्थिती आहे महाराज. देव किती मोठा असू द्या, पण देवाचं जे मोठेपण आहे ना ते संतांमुळे. वा, आमुचिया भावे तुझं देवपण. फार गोड चिंतन आहे बाबा. एकदा देवालाच गर्व झाला. कोणाला? मोठ्यानं बोला आता. कोणाला? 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 देवाला. हा, कोणाला गर्व झाला? काय झाला? कोणाला? कोणाला? मला सांगायचं, देवाला गर्व होत असेल तर देव देव करणाऱ्याला? देवाला होतंय मला. देव देव करणारा तर हवेतच आहे महाराज. आपण हाय तर गाव आहे. गप गबस उभा. तुझ्यामुळं महाराज तारखा घेण्यात गावात गबस तू. काय देवाला गर्व झाला. देव म्हणला, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चालेन. देवाचा अहंकार पाहून संत देवाजवळ जातात आणि देवानं संतांनी देवाला म्हणावं, ए देवा, तुझा मोठेपणा तुझ्याजवळ, पण तुला जे लोक देव म्हणून ओळखतात ना, आमुचिया भावे तुझं देवपण हे का विसरून राहिलास. तुला जी देव म्हणून किंमत आहे ना ती आमच्यामुळे. आपण देवाला कोणामुळे ओळखतो? संत म्हणून. बघा, हरिपाठ सुरू व्हावा, अभंग सुरू व्हावा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. हा अभंग तुमच्या कानावर पडला की तुमच्या डोळ्यासमोर उभी राहते दत्तात्रयाची मूर्ती. आहेत जागे आहेत. कोणाची उभी राहते? पांडुरंगाची उभी राहते ना. का आम्हाला संतांनी सांगितलं, जो विटेवर उभा आहे ना तो विठ्ठल आहे. म्हणून 33 कोटी देवापैकी कुणी जरी विटेवर उभं राहिलं ना बाबा, तर आम्ही पाया पडताना विठ्ठल म्हणून पाया पडतो. हे संतांचं मोठेपण आहे. याच्या पुढे जाऊन बोलू का? पंक्तीमध्ये एखादं पोरग जर जेवायला वाढत नसेल, ते जर असं कमरेवर हात ठेवून उभं राहिलं ना, तर त्याला एखादं म्हातार म्हणते, काय विठ्ठलावर उभा आहेस, घे की बकीट वाढ की. कीर्तनामध्ये एखादे महाराज जर कमरेवर हात ठेवून उड्या मारायले ना, तर खाली बसलेले लोक म्हणतात, महाराज विठ्ठलावानीच उड्या हाणू लागले. आता विठ्ठलाला कधी उड्या हाणताना बघितले का तुम्ही? विठ्ठलाच्या जीवावर आम्ही उड्या हाणतो ते तुम्ही बघता.
वाक्य नीट ऐका महाराज. विठ्ठलाच्या जीवावर आम्ही उड्या हाणतो आणि याचा सगळ्यात मोठा अभिमान आम्हाला आहे, कारण उड्या ह्या देवाच्याच जीवावर हाणल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. नको त्याच्या जीवावर उड्या नाही हाणायच्या. आणि नको त्याच्या जीवावर उड्या हाणल्या ना, कधी उड्या उलट्या होतील काही सांगता येत. हा, कारण ज्याच्या जीवावर तुम्ही उड्या हाणता ते उद्या कुठं उडी हाणील ह्याची काही गॅरंटी नाही का? कळलं? हा, म्हणून उड्या हाणायच्या तर देवाच्याच जीवावर उड्या हाणायच्या. संतांनी देवाची ओळख करून दिली हो आपल्याला. हे संतांचं मोठेपण आहे. देव मोठे की संत मोठे जर सिद्ध करत बसलो ना, तर अनेक उदाहरणांनी सिद्ध होईल की संतच मोठे. संतांनी सांगितले, आम्ही जर देवपूजा करायलो नाही, इकडे बघा, तर देव सारावे आणि संत पूजावे. देवपूजा करत असताल ना? देवपूजा करता का? घरात देवघर आहे का? देवघरात देव आहेत का? आणि सगळे ओळखीचे आहेत का? ते बी लय महत्वाचं आहे महाराज. देवघरात देव एवढे आहेत पण ओळखूची नात कोणते. हो, मी एका जणाच्या घरी गेलो पाया पडायला, त्याच्या देवघरात एक देवच मला ओळखू येईना. मी म्हणलं, साहेब हा देव कोणता आहे? ते म्हणलं, आपल्याकडं नाही हे डिपार्टमेंट, बायकोच बघती का आहे काय नाही ते. म्हणलं, बोलवा बायकोला. त्या मावशीला म्हणलं, मावशी ह्या देव कोणत्या? माहित नाही म्हणले, सासू पुजायची म्हणून मी आपलं पुजायले. आणि त्या देवाला हळदी कुंकू लावू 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 ते तसं मुंडकच उडून गेलं, पण देव कोणता आहे कळलं. हे लय डेंजर आहे ह्या बाबतीत. तुम्ही ह्या बाबतीत लय डेंजर आहे. महिलांना सांग नाही, आता मला एवढं कळतं बा, आपल्या देवधर्माचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे का दुसऱ्यांनी राखलं पाहिजे? कुणी राखलं पाहिजे? आता हे गावचं मंदिर आहे, बरोबर आहे ना? ह्या मंदिराची स्वच्छता ठेवायची जिम्मेदारी आपल्यावर आहे का बदनापूरच्या लोकांवर आहे? कोणावर आहे? आपल्यावर आहे. मग तरी मंदिरात घाण झाली, ह्या, कशाला गुरुवाला ठेवलंय? अरे तू उचल र, दिसलं ना तुला, उचल ना, उचल ना तू. पण आमची मानसिकता बदलली, लई मानसिकता बदलली. असे नवीन मंदिर दिसले ना दादा, मला ती गोष्ट लई असं ऑब्झर्व करून सांगतो मी. असं नवीन मंदिर झालं का नाही, त्या मंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर असा गणपती लावतात बघा. तुमचं आणखी झालं नाही का काम? चालू आहे का? हा, आता एक काम बिम झालं, असं चौकटीला काय करते, गणपतीचा फोटो लावतात ना, गणपतीचा फोटो असं लावला का नाही, आणि तो गणपतीचा फोटो इतका भारी असतो ना, लावला तवा, आणि 2 वर्षानं जाऊन बघायचं तो गणपती आहे का मसूबा आहे तेच कळत नाही. नको. हा, आजी बरोबर बोलली, कुकान कुकान होतो. हो, आता तुम्ही आपल्या इथं इकडं गौरी असतात का? इकडं गौरी गौरी गणपती असतात का? असतात का नाही? मग ते पहिल्या दिवशी देवी येतात, लक्ष्मी येतात, दुसऱ्या दिवशी ते जेवतात आणि तिसऱ्या दिवशी जातात, बरोबर आहे का? मग तिसऱ्या दिवशी ती गाठीचा दिवस म्हणतात आमच्याकडे. इकडे काय म्हणतात? गाठ बांधणं, तेच आहे का? आणि मग त्या दिवशी ते लक्ष्मी बघतेत ना एकमेकाच्या घरी जाऊन. तुमच्या गावात हे जातात का बघायला? तुम्ही सांगा, तुम्ही माना तरी हलवा ना.
हा, महिला जातात ना एकमेकीच्या घरी जाऊन बघतात का नाही? बोला पटकन, बघतात का नाही? हा, आणि आता खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. खोटं बोलतात तर मी जाता जाता मरल बघा. एक तर मी मरल. इकडे बघा, लक्ष्मी बघायला जातो का नाही एकमेकीच्या घरी? आणि इमानदारीने सांगायचं, लक्ष्म्या बघताव का डेकोरेशन बघता? इमानदारीने सांगायचं, खोटं बोलायचं. लक्ष्मी बघाय घरात आली, माय झुंबर कुठलंय? अगं लक्ष्मी बघ. हे खोटं आहे का? माय ती बाहुली कुठली आणली? लक्ष्म्या बघ. आणि तुमचं मकर जरा वाकलंय, लक्ष्म्या बघ. अख्ख्या गावात फिरतात पण लक्ष्म्या नाही बघत. ह्याचं डेकोरेशन कसं होतं, त्याचा खेळ कसा होता, आणि त्याच्या लक्ष्मी अशा, तिची मानस तिरपी होती, हातच खाली झालता, हा पिलवंडाची इकडे होतं. अरे, आणि नंतर काय करतात ते जाता जाता देवीला हळद कुंकू अर्पण करतात बघा. असं ते तिथे ठेवलेलं असतो ते पंचपाळ वगैरे. मग ते आपण देवीला कुंकू वाहतो, वाहतो का नाही? कसं वाहता? शाबास. बरोबर. आणि निघता निघता तेच कुंकू आपण स्वतःच्या कपाळाला लावतो. कसं? बरोबर. देवीला कसं लावलं? आणि स्वतःला? देवीला जर असं लावलं तर स्वतःला बी. खोट आहे का हे? देव कोणाचा? पावित्र्य कोणी राखायचं? राखतो का आपण? चला पुढं. पंढरपूरला गेले ना तुम्ही बाबा? पंढरपूरला दर्शन मंडपातून तुम्ही खाली उतरले की कानोपात्रेचं पहिलं मंदिर आहे आणि तिथे एक झाड आहे. कोणतं झाड आहे ते? कानोपात्रेचं झाड आहे. जमलं. हा, ते झाडच कानोपात्रेचं. आणि ते झाडात असं साखळीने बांधलंय. का बांधलंय? लोक गेले करतेत का नाही? एवढं टकुरा घासून घासून ते खोड इतकं सॉफ्ट झालंय, रंदा मारायची गरज नाही ना पीओपी चिटकायची गरज नाही, इतकं सॉफ्ट आणि स्मूथ झालं. बरोबर आहे का नाही? ज्ञानोबारायांनी चालवलेली आळंदीची भिंत अगोदर ती मातीची होती, आता ती दगडाची केली. का बरं माहिती का? आपल्याकडले लोक जायचे, पाया पडायचे, माती घ्यायची, खिशात घालायची, घरला यायचे.
एकानं माती घेतली आणि त्याची पुडी बांधली. त्याला म्हणलं कस काय? <laughs> आपलं बांधकाम चालू आहे, थोडं सिमेंटात मिक्स करू. आता माऊलीनं चालवलेल्या भिंतीची माती जर तुझ्या सिमेंटात मिक्स केली तर तुझं गाव काय गावात असं घर काय गावात उड्या हाणणार आहे का? गावाला असा राऊंड मारीत फिरणार आहे तुझं घर? आपली अस्मिता आहे ना ती. पण ठेवतो का आपण अस्मिता? बाबा मी चातुर्मासाला होतो बोधे बाबांकडे, आणि चातुर्मासामध्ये आम्हाला कर्म ना गेलं ना तरी आम्ही मंदिरात जायचो, पर्यायच नव्हता दुसरा. तेव्हा मोबाईलही नव्हते. कर्म ना गेलं की मंदिरात. बाबांनी सांगितलेलं काही करा पण मंदिरात जा. आणि मला असं बोर झालं की मी मंदिरात जायचो. जेवढ्या वेळा दर्शन करणं होईल तर सगळंच पाठ झालं होतं. गल्ली ना गल्ली पाठ झाली, सगळंच पाठ झालं. कारण कधी कधी असं मन अस्वस्थ व्हायचं ना. मी एके दिवशी मंदिरात गेलो आणि मंदिरात पाठ करत बी बसायचो आम्ही. आणि आम्ही असंच गेलो, ते हिंगोली साईडच्या काही महिला आल्या. म्हणलं मी खरं सांगतो या, हिंगोली साईडच्या काही महिला आल्या दर्शनाला, आणि असं महिला आपल्या निघाल्या. आणि महिलांचं लय वैशिष्ट्य असते, जिला थोडंफार माहीत असते ना ती डायरेक्ट वेदांताचार्यच असते त्या दिवशी, ती डायरेक्टच असते. चंद्रभागा आणि इंद्रावणी, इंद्रावणीचं स्नान केलं की सवळा पूर्ण झाला.
इथून सुरुवात असते तिची.
इंद्रावणी सवळा हे दोन शब्द फिक्सच असते त्यांचे. ते असं समजून सांगणार. मग असे ते निघाले महिला आणि भोळ्या बाय माय मावल्या आपलं बायका त्यांच्यासोबत जातात आपलं. मग असं ते एक ग्रुप आलेला होता, मस्त होता ग्रुप. मग ते असं मस्त दर्शन बिर्शन करत निघाले, मंडपात गेले, दगडी मंडपात गेले, दगडी मंडपात गेले की असं गरुड खांबाला मिठी मारली, थोडं पुढं गेले आणि पुढं जाता जाता त्या महिलांमध्ये एक मुख्य महिला होती आणि त्या मुख्य महिलेच्या हातामध्ये पेढा होता. तिनं ते पेढा असा बघितला आणि त्या पेढ्यामध्ये करपल्याला काळं काहीतरी अडकलतं, करपल्याला काळं. आणि तिनं आपलं ते काळं काढलं आणि इकडं तिकडं कुठं फेकावं म्हणून चलत चलत एका खांब्याला असं चिटकिलं, उगा आपलं असं चिटकिलं. आणि नेमकं चिटकिताना महागलचीने बघितलं, तिनं गडबडीनं पेढा काढला, घेतला, चिटकीला. ते तिच्या मागचीने बघितलं, तिनं काढला, चिटकीला. 2 दिवसानं तो निर्जीव खांब म्हणत होता, मी देव हाय का खांब हाय. बर ते चिटकीताना असा आकार नाही चिटकीत. थोडं पुढे गेलो, ते एका खांबावर असा नागाचं नाग कोरलेला होता, नाग. ती एक मायमावली असा पेढा घेऊन नागाच्या तोंडात असतो. मी मला काकू कस काय जिता टाकू देत नाही, जिता नाग टाकू देत नाही. आई पंढरपूरच्या मंदिरात आणि कुठल्याही मंदिरात गेलात की तिथल्या खांबाला पेढे बिडे चिटकत बसत जाऊ नका, कारण त्या खांबावर आपला इतिहास कोरलेला असतो, ती आपली अस्मिता असते.
त्याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. मी ही गोष्ट सांगतो. एखाद्या बँकेमध्ये कोपऱ्याला जर देवाचा फोटो ठेवलेला असला ना दादा, मला ती आवडत नाही गोष्ट. सरळ लोक पायऱ्यावर देवाचा फोटो चिटकवतात. एका बँकेत तो फोटो पाहून मी विचारलं, का देवाचा फोटो लावलाय? तो म्हणला, जाणारा येणारा माणूस थुकतो आणि त्या माणसानं थुकू नये म्हणून देवाचा फोटो लावलाय. त्याला म्हणलं, मूर्खा, जो देवाला मानत नाही तो आल्याच्या नंतर तो थुकेल नाही याची काय गॅरंटी? माझ्या देवाचा मी हा अपमान होऊ देणार नाही. ही भूमिका आपल्याला घेता आली पाहिजे. ही भूमिका आपल्याला जगता आली पाहिजे. ही जगता आली पाहिजे आपल्याला. आपल्या गोष्टीचं पावित्र्य कोणी राखलं पाहिजे? आपण राखलं पाहिजे. रोज सकाळी मारुतीला पाणी घालतात काही जण, रोज अशी गागर घ्यायची, हातात पंचेबा, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल, बद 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 बद. मारुती म्हणला, दमाना दमाना, मला बदनापूरला जायचे, तुला काय, तू इथं आहे दिवसभर. अख्ख्या मंदिरात पाणी. आणि त्याला जर म्हणलं ते पाणी लय झालं, हा पुजारी कशाला आहे, त्याची साफ करील. जरा आपल्या गोष्टीचं पावित्र्य आपण राखा. मी हे तुम्हाला सांगत होतो. देव सारावे परते, संत पूजावे आरते. देवापेक्षा संत मोठे दादा. कितीतरी उदाहरण सिद्ध होईल, कितीतरी उदाहरण. प्रभू रामचंद्राच्या या मारुतीरायाचं मंदिर आहे, बरोबर आहे? मारुतीरायाचं मंदिर आहे. रामायणामध्ये कितीतरी दृष्टांत, कितीतरी उदाहरणं आली. माझ्याकडे वेळ कमी, पण धावत्या वेगात बोलून जाईल. रामायणामध्ये इकडे बघा, रामायणामध्ये प्रभू रामचंद्राचा सगळा वनवास, प्रभू रामचंद्र वनवासात गेले सीतामाता लक्ष्मण भैया सोबत, बरोबर? आणि सीते मातेला सुवर्णकांतीच्या हरणाचा मोह झाला. प्रभू रामचंद्र हरणाच्या मागे गेले. चारित्र्याचा विषय निघाला तेव्हा लक्ष्मण भैयाही मागे मागे गेले. राहिली फक्त सीतामाता. रावण आला, रावणानं सोंग घेतलं, रावणानं सीतामातेला उचलून.